सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेकडून वारकरी तालावर योगा सादर करत जागतिक योगा दिवस साजरा करण्यात आलाय आयुक्त सत्यम गांधी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्या उपस्थितीत सांगलीतील आप्पासाहेब बिरणाळे पब्लिक स्कूल आणि मिरजेतील मिरज हायस्कूल येथे महापालिकेकडून योगा दिवस साजरा करण्यात आलाय यावेळी वारकरी तालावरील योगासने याचा मुख्य कार्यक्रम छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम येथे संपन्न झालाय त्याच धर्तीवर महापालिकेने अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी बिरणाळे स्कूल येथे योगा कार्यक्रम आयोजित केला होता या पाऊन तासाच्या योगा कार्यक्रमात सर्व अधिकारी कर्मचारी यांनी सहभाग घेत योगासनाचा आनंद घेतलाय यावेळी उपायुक्त स्मृती पाटील उपायुक्त विजय यादव उपायुक्त अश्विनी पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती या भक्ती योगामध्ये सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी वैद्यकीय स्टाफ शिक्षण मंडळ अग्निशमन विभाग यांच्यासह सा विभागाने सहभाग घेतला होता कार्यक्रमास शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण नूतन क्रीडाधिकारी स्नेहांकित वरुटे शिक्षण मंडळ प्रशासन अधिकारी आकाश खेडकर सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे सचिन सागावकर जलनिसारण आर कार्यकारी अभियंता चिदानंद कुरणे आप्पा अलकुडे मालमत्ता अधीक्षक धनंजय हर्षद उद्यान अधीक्षक गिरीश पाठक सिस्टीम मॅनेजर नकुल जकाते वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर वैभव पाटील महापालिकेचे ब्रँड अँबॅसेडर दीपक चव्हाण ज्योती सरवदे जेलर यांच्यासहित भाजपा पदाधिकारी रुपाली अडसुळे प्रेमा मालपानी उपस्थित होत्या प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरी विश्वविद्यालय यांच्या वतीने मनशांती बाबत मार्गदर्शन करण्यात आले या कार्यक्रमाचे आयोजन उपायुक्त अश्विनी पाटील यांनी केलेत तर आभार उपायुक्त स्मृती पाटील यांनी मांडले सर्वप्रथम सर्वांना आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या हार्दिक शुभेच्छा महाराज सर्वत्र आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा होत आहे त्याचाच एक भाग म्हणून सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वतीनं आज या ठिकाणी योग दिनाचा कार्यक्रम का आयोजित करण्यात आला होता याच्यामध्ये महानगरपालिकेमधील सर्व अधिकारी कर्मचारी यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन योगासनं शिकलेले आहेत आणि जेणेकरून योगाचा जास्तीत जास्त प्रसार व्हावा आणि नागरिकांच्यामध्ये आरोग्याबाबत

आणि हे जर आपण दररोज पाच मिनिटं जरी आठवण ठेवलं की मनाची शक्ती स्फूर्ती भक्ती तर हे अविरतपणे आपल्याला साथ देईल आणि आपल्याला सर्व रोगांपासून दूर ठेवेल धन्यवाद